अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. शेतीसाठी मोफत वीज मिळावी, कोणत्याही अटी शर्तीशिवाय शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती योजना राबवावी, नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपये सानुग्रह अनुदान द्यावं, दूध पावडर आयातीचा निर्णय रद्द करावा आणि गायीच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये दर मिळावा अशा मागण्या आंदोलकांनी केल्यात.
शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. कोणत्याही अटी शर्तीशिवाय शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावं, शेतीसाठी मोफत वीज मिळावी, देवस्थानच्या जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांकडून खंड भरून घेण्यासाठी तालुका स्तरावर शिबिर घ्यावं, दूध पावडर आयातीचा निर्णय रद्द करावा, गायीच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये दर मिळावा, सोयाबीनचा हमीभाव प्रति क्विंटल सात हजार रुपये असावा, खरीप पिकाच्या हमीभावात वाढ करावी, ऊस तोडणी वाहतूक कामगारांची नोंदणी करून त्यांना महामंडळाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ द्यावा अशा मागण्या करण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी जोरदार घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात प्राध्यापक सुभाष जाधव, अप्पा परीट, संजय कांबळे, नारायण गायकवाड, प्रकाश पुजारी, राम कळंबेकर, चंद्रकांत कुरणे, दिनकर आदमापुरे, अमोल नाईक यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.